रक्षाबंधन अगदी जवळ आले आणि रक्षाबंधनानिमित्ताने आज आपण अगदी छान अशी ओल्या नारळाची अगदी झटपट पद्धतीने तयार होणारी अगदी कमी साहित्यात अगदी चविष्ट अशी मिठाईची रेसिपी आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल फक्त दोन वस्तू आपण वापरल्या आहे आणि अगदी कमी वेळेत कमी साहित्यात आणि अगदी छान अशी चविष्ट थंडीगार अशी आपली मिठाई तयार होते. जर तुम्ही एक वेळेस बनवाल तर नेहमी तुम्ही बनवाल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. एवढी चविष्ट रेसिपी बनवण्यासाठी सर्वप्रथम काय करायचं, ओला नारळ घ्यायचं. ओला नारळाचं काय करणार आहोत, हे वरचं जे साल आहे ते आपल्याला व्यवस्थित संपूर्ण काढून घ्यायचं आहे. थोडं तरी राहिलं तरी ते आपल्या रेसिपी काळपट कलर येईल आणि ते दिसायला व्यवस्थित दिसणार नाही, म्हणून जेवढं शक्य आहे तेवढं अगदी व्यवस्थित काढण्याचा प्रयत्न करा. तर व्यवस्थित संपूर्ण नारळाचं आपण साल हे काढून घेऊया. इथे फक्त ओल्या नारळाचाच वापर करायचा आहे, सुक्या नारळाचा वापर करून घेऊ नका. तर संपूर्ण साल हे आता आपण ह्या नारळाचं काढून घ्या. तर संपूर्ण एक नारळाचं साल मी काढून घेतलंय. त्यानंतर त्या जे खोबरं असतं ओलं खोबरं त्याचं आपण व्यवस्थित आता तुकडे हे तयार करून घेणार. तर साल काढून झाल्यानंतर मी एक ते दोन पाण्याने अगदी स्वच्छ धुवून घेतले, त्यामुळे जो काही थोडाफार काळपट साल लागलेलं असतं ते देखील पाण्यातनं व्यवस्थित निघून जातं. तर अशाच पद्धतीने आता संपूर्ण नारळाचे आपण तुकडे हे तयार करून घेऊया. इथे फक्त ओल्या नारळाचा वापर आपण यासाठी करत आहोत, याचा फक्त आपल्याला दुधाचा वापर करायचा आहे. तर आपण लगेच तुकडे करून घेतलेले लगेच एक कप घ्या किंवा एक कुठलीही वाटी घ्या, त्या व्यवस्थित त्याला मोजून घ्या. यामुळे काय होणार आहे, पुढचं साहित्य आपल्याला व्यवस्थित प्रमाणात घेता येईल. एक कप आपण ओल्या नारळाचा वापर करतोय, ते लगेच मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्या. अजिबात पाणी न घालता पहिले मिक्सरला अगदी बारीक आपण ह्याला फिरवून घेणार आहोत. तर त्यानंतर एक कप आपण खोबरं घेतलं होतं, त्याच कपाने बरोबर एक कप पाणी घालून मिक्सरला पुन्हा आणखी आपण बारीक फिरून घेतलं. ह्या पद्धतीने आपण ओल्या नारळाचं दूध हे तयार करून घेतलंय. लगेच काय करायचं, एक भांडं घ्या, भांड्यावरती एक पद आपण ह्या पद्धतीची चाळणी घ्या. चाळणीतनं आता हे संपूर्ण दूध हे आपण व्यवस्थित काढून घेऊया. जर आपल्याकडे चाळणी नसेल तर कापडने देखील आपण हे दूध गाळून घेतलं तरी काही हरकत नाही. तर आता मी दूध हे गाळून घेतले, व्यवस्थित काढून घेतले. आता काय करणार आहोत, हे जो वरचा जे काही नारळाचा भाग आहे फेकून न देता याला सुकवून आपण खोबऱ्याचा वापर करून घेऊ शकतो किंवा याच्यापासून आपण वेगवेगळ्या पद्धतीचा वापर करून घेऊ शकतो. आपल्याकडे जर ओल्या नारळाचं चटणी करायची असेल तर चटणी करून घेऊ शकतो किंवा मसाल्यामध्ये देखील आपण वापरला तरी काही हरकत नाही. तर आपल्याला लागणारं आता हे ओल्या नारळाचं दूध हे तयार झालं आहे. ह्या दुधाच्या जागेवरती विकताचा दुधाचा वापर केला तरी काही हरकत नाही. त्यानंतर त्याच्यातलं थोडंसं दूध आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. एका भांड्यामध्ये आता आपण थोडंसं दूध काढून घेतलंय. त्यानंतर जेवढं आपण आता नारळ घेतलं तर त्याच्या निम्मे म्हणजे एक कप नारळासाठी अर्धा कप इथे मी बरोबर कॉर्नफ्लॉवर हे घेतले. कॉर्नफ्लॉवरचा आपण वापर हा करणार आहोत. त्यानंतर हे व्यवस्थित कॉर्नफ्लॉवर यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर कॉर्नफ्लॉवर मी व्यवस्थित मिक्स करून घेतले. कॉर्नफ्लॉवर मिक्स करून झाल्यानंतर लगेचच उरलेलं जे आपलं नारळाचं दूध होतं ते आपण लगेच मंद आचेवरती गरम करून घेऊया. तर आता आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं आपण मिठाई बनवतोय म्हणून नारळाचं तर गोडवा असतो, पण आणखी छान गोड होण्यासाठी इथं मी थोडीशी साखरही घातली. त्यानंतर साखर घातल्यावरती याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. साखर विरघळल्यानंतर काय करायचं, दुधाला एक उकळी आणून घ्यायची. ह्या पद्धतीने आपलं दूध हे उकळायला लागल्यानंतर गॅस हा अगदी मंद करा. मंद गॅसवरती लगेच जे काही आपण कॉर्नफ्लॉवरचं दूध तयार करून घेतलं ते अगदी थोडं थोडं घालत ह्या पद्धतीने चमच्याने ढवळत आता आपल्याला याचं छान बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जर फुल गॅसवरती तुम्ही हे कॉर्नफ्लॉवर घालाल तर ते लगेचच त्याचा गोळा तयार होतात, गाठी तयार होतील आणि ते एकसारखं प्लेन छान आपलं स्मूथ असं बॅटर हे तयार होणार नाही. तर मंद गॅसवरती फक्त आपल्याला दोन मिनटं याला आता शिजून घ्यायचं आहे. लगेचच हे अगदी घट्टसर व्हायला सुरुवात होते. अगदी जास्ती आपल्याला घट्टसर असं याचं बॅटर हे तयार करायचं नाही. तर तुम्ही बघाल एक ते दीड मिनटानंतर अगदी घट्ट असं तयार झा-, व्हायला लागले. लगेच गॅस हा बंद करायचा. तर अशा पद्धतीने आपण हे बॅटर हे तयार करून घ्यायचं. त्यानंतर ते सेट करण्यासाठी ह्या पद्धतीचं कुठल्याही प्रकारचं भांडं घ्या, त्या भांड्याला तूप किंवा तेल लावून घ्या. मी तुम्हाला सजेस्ट करेल तूपच लावा. तुपामुळे काय असणार आहे, त्याचा कलर बदलणार नाही, तेलामुळे कलर बदलू शकतो, म्हणून तूप हे मी लावून घेतलं आहे. हलकंसं बॅटर आपलं गार झालं आहे आणि त्यानंतर हे बॅटर लगेचच आपल्याला त्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघाल अगदी छान रेविनसारखं अगदी स्मूथ एकसारखं आपलं बॅटर हे तयार झाले. याच पद्धतीने आपण बॅटर हे तयार करून घ्या. संपूर्ण बॅटर मी यामध्ये टाकून घेतले. बॅटर हे घातल्यानंतर त्याला व्यवस्थित सेट हे करून घ्या. तर व्यवस्थित मी आता सेट करून घेतलं आहे. याला काय करणार आहोत, थोडं रूम टेम्परेचरला येऊ द्या. रूम टेम्परेचरला आल्यानंतरच आपण दोन तासासाठी याला फ्रीजमध्ये सेट हे करण्यासाठी ठेवणार आहोत. तर दोन तास मी आता याला फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी ठेवून देते. तर दोन तासानंतर तुम्ही बघाल अगदी परफेक्ट असं आपलं आता छान कोकोनट म्हणजे ओल्या नारळ मिठाई आपली तयार झाली. जेवढी दिसायला सुंदर दिसते तेवढीच खायला अगदी छान अशी सॉफ्ट थंडगार अशी आपली मिठाई तयार आहे. अगदी बनवायला सोपी आहे, पटकन होते, अजिबात कुठलंही जास्तीचं सामान लागत नाही किंवा जास्ती कुठलाही पसारा न करता अगदी सहज आपण पटकन बनवून घेऊ शकतो. आपल्याला हवं तसं आपण याला गार्निश, आपल्याला हवं तशी वेगवेगळ्या प्रकारे आपण याला बदल करून घेऊ शकतो. यामध्ये आपण वेगवेगळे प्रकारचे फ्लेवर देखील ॲड करून घेऊ शकतो किंवा आपल्याला हवं असेल तर ड्राय फ्रूट्स किंवा चेरी, आपल्याला हवं तसं आपण यावरती आपल्याला जसजसे बदल करायचे तसे केले तरी काही हरकत नाही. तर अगदी छान, जेवढी दिसायला सुंदर आहे ना तेवढीच खायला अगदी सॉफ्ट आणि अगदी परफेक्ट अशी आपली रक्षाबंधनानिमित्ताने आपल्या खास आपल्या भावासाठी मिठाई ही तयार झाली. नाही, नक्की तुम्ही बनवून बघा. एक वेळेस बनवाल तर आपली मुलं नक्की आपल्याकडे पुन्हा पुन्हा मागतील खायला. एवढी छान अशी आपली ही सॉफ्ट आणि अगदी फ्लफी अशी आपली रेसिपी म्हणजे मिठाईची तयार आहे. रेसिपी आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.